सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. नितीन दादा आगे बढ़ो, प्रसाद दादा आगे बढ़ो.
जय महाराष्ट्र सर्वांना. सर्वप्रथम मी आपल्याला एक गोष्ट क्लिअर करेल की येत्या आगामी निवडणुका ज्या आहेत त्या माझा जो वार्ड आहे, जुना पात्र जिल्हा परिषद वार्ड, जो नवीन कशेले जिल्हा परिषद वार्ड आहे, त्या भागामध्ये आदिवासी आरक्षित तीनही जागा, दोन खालच्या पंचायत समिती तसेच वरची जागा जिल्हा परिषद, या सर्व आरक्षित आदिवासी बांधवांसाठी पडलेल्या आहेत. त्यामुळे मी तर तिथं लढू शकत नाही, हा पहिला प्रश्न. त्यामुळं शिवसेनेमध्ये येऊन इथं तिकीट भेटेल किंवा हे भेटेल अशा कोणत्याही अपेक्षेतून मी आलो नाही. त्यामुळे सर्वप्रथम आता आपल्याकडे तिथं भारतीय जनता पार्टीने क्लिअर केलं की जिल्हा परिषदचा उमेदवार तिथे भाजपकडे नव्हता. मग त्या अनुषंगाने जर भाजपकडे जर जिल्हा परिषदचा उमेदवार नाही आहे तर मग आमचे मित्र बाजीराव शेठ यांचं नेहमी संपर्क, आम्ही मित्रच आहोत, आपण एकमेकाचा जाता येता भेट होते, पक्षापेक्षा वेगळी मैत्री असते. आणि रामदास घरत हा नेहमी कधीही कुठलेही सतत राजकारण करत नाही. राजकारण राजकारणाच्या जावावरती जागेवर असतं फक्त तीन ते चार दिवस. इतर वेळेस आपण सर्व मित्रमंडळी सगळे सर्व नातेगोते असतो, व्यवसाय एकत्र असतात, सर्व भेटीगाठी होत असतात. त्या अनुषंगाने बाजीराव शेठचं माझं नेहमी भेट व्हायची. मधल्या काळात त्यांना तालुका प्रमुख पद त्यांची नियुक्ती झाली, त्यामुळं त्यांच्या भेटी वाढल्या. त्यामुळे अरे घरसाहेब तुम्ही माझ्यासोबत असायला पाहिजे होते, तुमच्यासारखा व्यक्ती मला साथीदार असायला पाहिजे. आणि आमच्या भागामध्ये बाजीराव शेठ आणि आमची चांगली मैत्री आहे, जीवाभावाच्या आम्ही भावासारखं समजतो एकमेकाला. त्या अनुषंगाने मग म्हटलं चला, ते मला म्हणाले की बाबा क्लिअर बोलतो की बाबा तिथं तशी आरक्षण नाही आहे तर तुम्ही काय आता लढवत नाही आहेत, लढवत असता तर बात वेगळी, तुम्हाला तिकीट भेटली असती, तुम्हाला शुभेच्छा होत्या आमच्या पण, परंतु आता जर नाही तर चला आपण संघटना वाढवूया. निश्चितच माझ्या हाच डोक्यात विचार आला, म्हटलं चला आपण आपण संघटना वाढवू. आणि मला सतत पक्ष संघटनेसाठी काम करायला आवड असल्यामुळं, लोकांच्या संपर्क संपर्कात राहण्याची आवड असल्या कारणाने मी बाजीराव शेठच्या म्हणण्यावरती विचार केला. त्याच्यानंतर मग बरेच जणांचे मला काही पक्षातील फोन सुरू झाले आणि म्हटलं मग चला जरा मित्री मैत्री वाढली, जुन्या आठवणी जाग्या झाल्या, म्हटलं चला प्रामाणिकपणे आपण त्यांच्याकडे निस्वार्थीपणा निसंकोच इथे प्रवेश करूया. बघा, मी निश्चितच मी यांना म्हटलं बाबा मी एकटा आहे, माझ्यासोबत मी कोणत्याही पक्षातले कार्यकर्ते घेऊन जात नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये प्र-, प्रवेश केल्यानंतर मी कोणत्याही शिवसेनेचे कार्यकर्ते सोबत घेऊन गेलेलो होतो. निश्चितच राष्ट्रवादीमधून जेव्हा प्रवेश केला तेव्हाही त्यांच्यासोबतचे कोणते कार्यकर्ते मी आणले नव्हते, कारण सर्व कार्यकर्ते आपले मित्रमंडळी प्रत्येक पक्षामध्ये नातेगोते असतात. मी त्यांना म्हटलं बाबा मी एकटा येईल, चालेल का? ते बोलले हरकत नाही, तुम्हीच फक्त आम्हाला पाहिजेत. ह्या अनुषंगाने माझ्यासोबत काही प्रेमाखातीर पंचवीस तीस कार्यकर्ते नवीन जे कोणत्याही पक्षात नव्हते असे कार्यकर्ते आलेत पोरं, आणि बाकी सर्व शिवसैनिक माझ्या स्वागतासाठी इथे आलेले आहेत. त्यांचं मी निश्चितच अभिनंदन करेन आणि आभार व्यक्त करेन. निश्चितच कार्यकर्ते आले, त्यांच्या मी कार्यकर्त्यांशी माझी चर्चा झाली आणि त्यांना सांगितलं बाबा शिवसेना संघटना कशी आहे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार संघर्षमय होते, बाळासाहेबांच्या विचारामध्ये एक कणखरता होती आणि त्यांचा एक आदेश असायचा. त्याच अनुषंगाने उद्धव साहेबांनी, माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांनी आपल्याला कोरोना काळामध्ये चांगलं राज्याला आपल्या स्थिर स्थावर केलं आणि त्याचबरोबर आपले नितीनदादा सावंत यांचाही आदर्श एक डोळ्यासमोर असेल, त्यांनी जी संघटना वाढवायचं काम केलं, कोणत्याही प्रकारचा वरदहस्त नसताना, कोणत्याही प्रकारचं राजकीय पार्श्वभूमी भोवती नसताना किंवा ते खासदारच्या घरातला पोरगा की अमुक अमुक त्यांचा भाचा असं काही नसताना किंवा अमुक त्यांचे कोणतरी काका मावशी राजकारणात होते, माजी मुख्यमंत्री होते की खासदार होते, आमदार होते, असं काही नसताना ही एक सामान्य तरुण व्यक्ती जो नगरपालिकेमध्ये ज्यांनी तीनदा नगर परिषदमध्ये नगरपालिकेचं नगरसेवक पद भूषवलेलं असे ही व्यक्ती आणि खरोखर दिलदार माणूस आहे, दिलदार व्यक्ती आहे, त्यांच्यासोबत काम करायला मजा येईल. या अनुषंगाने यांनी मला नितीनदादांचा पण एक फोन झाला की भाऊजी असं असं मी ऐकलं, ते मला प्रेमाने भाऊजी म्हणतात सर्वजण, आणि मग तुम्ही निश्चितच या, तुमचा सन्मान केला जाईल, या प्रेमापोटी मी इथं आलो.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. रामदास दादा घरत यांनी यापूर्वी देखील शिवसेनेमध्ये काम चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे आणि आज देखील ते तळागाळामध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवत आहेत. तर त्यांचं काम पाहून मी मा माझी आणि त्यांची चांगली मैत्री आहे. मी त्यांना रिक्वेस्ट केली, दादा तुम्ही इकडे येऊन काम करायला पाहिजे. आणि त्यांनी कुठलेही कधी ठेका घेतला नाही, कुठल्या लाभाचं काम केलं नाही किंवा काही. ते नेहमी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही असतात आणि त्यामुळे मी पण बोललो त्यांना, तुम्ही शिवसेनेमध्ये काम करा. शिवसेनेकडे आज सत सत्ता नाही पण सत्य आहे आणि सत्यावर विश्वास ठेवून आज ते आमच्याकडे आले, असंख्य कार्यकर्ते घेऊन आले आणि रामदास दादा एकटे आले म्हणजे त्यांच्या पाठी शेकडो कार्यकर्ते आहेत. आज ते त्यांनी कोणाला प्रेशर केला नाही का तुम्ही यायलाच पाहिजे म्हणून, ते आले स्वतःहून आले, त्यांच्याबरोबर काही कार्यकर्ते आलेले आहेत. पण जेव्हा रामदास दादा प्रत्यक्ष कामासाठी उतरतील तेव्हा अनेक लोक त्यांना जोडली जातील आणि याच्यापुढे शिवसेनेचा धंदावत हा कशेले जिल्हा परिषद वार्डात नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये होईल याची मी गॅरंटी देतो.
हे बघा, आज जो काही पक्षप्रवेश सोहळा पार पडला, शिवसेनेवरती विश्वास ठेवून कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव बाळासाहेबांनी लावलेलं हे रोपटं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलेलं आहे आणि त्या पक्षावरती विश्वास ठेवून आमचे मित्र रामदासजी घरत आणि त्यांच्यासोबत वीस ते पंचवीस सहकारी आणि आमच्या पिंपळोली गावातील काही तरुण मंडळी यांनी जो काही आज पर दहा ते बारा लोक जे काही यांनी आज पक्षप्रवेश केला, कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कुठल्याही प्रकारची आट न ठेवता त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्ष हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांच्या अडीअडचणीत उभे राहील, त्यात काही तिलमात्र शंका नाही आहे. आणि आपण दुसऱ्या बाजूचा विचार जर केला की जे काही आता सत्तेमध्ये पक्ष आहे तिकडे आपण प्रवेश होतो, होण्या अगोदरच लोकांचा जाहीर आकडा या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये येतो की कोणी पन्नास लाख, पंचवीस लाख, पाच लाख, दोन लाख वेगवेगळे आकडे, सट्टेबाजी चालते. त्यामुळे शिवसेनेवर प्रेम करणारी जनता सट्टेबाजीतून नाही तर कोणी तिकडे जाणारे जे आहेत ते विष्ठा खाऊन जाणारे आहेत. त्यामुळे इकडे जी येणारी मंडळी आहे प्रेमापोटी येणारी लोकं आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या बरोबर जे आम जनता आहे ती उभी राहील आणि जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेचा चांगला झंझावात दिसून येईल आणि चांगल्या प्रकारचा विजय हा कर्जत खालापूर तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये आपल्याला जे आमचे नेते आहेत मनोहर शेठ भोईर असतील, उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील, तालुका प्रमुख नव्याने आमचे नेमलेले माझे सहकारी बाजीराव दळवी असतील, भीमसेनदादा बडेकर असतील, त्यानंतर आमचे तालुका संघटक माधव शेठ कोळंबे असतील, पंढरीबुवा राऊत असतील, सर्वच या सर्वांच्या झंझावाताखाली या तालुक्यामधील निवडणुका जोमाने आम्ही जिंकू.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.